श्री व्यासदेवजी महाराज सामान्य नाहीत, पराशरनंदन आहेत. आपला जो पारनेर तालुका आहे की नाही, हा पारनेर तालुका पाराशर ऋषींची भूमी आहे महाराज. पण तिथं पाराशर ऋषींचं त्यांनी वास्तव्य आहे. श्री व्यासदेवांचं वास्तव्यसुद्धा त्या स्थानामध्ये बऱ्याच काळापर्यंत झालेलं आहे. व्यासांनी स्थापन केलेले 12 ज्योतिर्लिंग पारनेरमध्ये आहेत. तिथं मनकर्णिका नावाची नदी वाहते आहे. असं श्रेष्ठत्व त्या पारनेर भूमीचं आहे. तू म्हणाल तू पारनेरमध्ये राहतो म्हणून कौतुक पारनेरचं सांगतोस का? तसं नाही, आपल्या जवळचे क्षेत्र आहेत ना महाराज, त्या क्षेत्रांचा महिमा पण आपल्याला कळायला पाहिजे. पण पराशरांची असणारी भूमी पारनेर आहे आणि या पारनेर क्षेत्रामध्ये पराशर ऋषींचं बऱ्याच काळापर्यंत वास्तव्य झालं. त्यांना उत्तर प्रांताची यात्रा करायची इच्छा झाली. यात्रा करत करत गंगेच्या काठावर गेले. गंगा पार करण्याकरिता इकडे इकडे पाहू लागले. नाव तर दिसत होती, नावाडी दिसत नव्हता. म्हणून नावाड्याची कन्या तिथे होती. तिला केवट कन्या, धीवर कन्या, मत्स्यगंधा, दुर्गंधा, सुगंधा, योजनगंधा, सत्यवती एवढे नावं आहेत महाराज. अजून असतील मला माहीत नाहीत, एवढे सगळे नावं मला माहिती आहेत तिचे. पण ती त्या ठिकाणी होती. पराशर ऋषींना होरा कळत होता. पाराशरीय होरा आज सुद्धा प्रसिद्ध आहे महाराज. ज्योतिषशास्त्र त्यांनी पाहत असताना पाराशरीय ज्योतिषसुद्धा पाहिलं जातं. म्हणून पाराशर ऋषींनी त्यांनी जे 12 घरं पत्रिकेमध्ये आहेत त्या 12ची 12 घरांचं वर्णन करून सांगितलं. प्रथम स्थान पत्रिकेमध्ये असणारं त्यांनी महाराज तनुस्थान आहे, दुसरं धनस्थान आहे, तिसरं त्यांनी पराक्रमस्थान आहे, चौथं सुखस्थान किंवा मातृस्थान आहे, पाचवं ज्ञानाचं किंवा संततीचं स्थान आहे, सहावं त्यांनी शत्रूंचं किंवा रोगांचं स्थान आहे, सातवं त्यांनी पत्नीचं किंवा भावनांचं स्थान आहे, आठवं मृत्यूचं किंवा धनलाभाचं स्थान आहे, नववं त्यांनी धर्मस्थान मानलं जातं, दहावं त्यांनी कर्मस्थान किंवा पितृस्थान मानलं जातं, 11वं लाभस्थान मानलं जातं आणि 12वं व्ययस्थान मानलं जातं. या 12ची 12 भावांचे त्यांनी विस्तृत वर्णन जर कोणी केलं असेल तर पराशर ऋषीने केलं. पण पराशर ऋषींचा असणारा दिव्य असणारा होरा त्यांना त्यांनी सर्वज्ञता प्राप्त झाली होती. म्हणून नावेत बसून प्रवास करायचा आहे, पलीकडच्या काठाला जायचं आहे. ती केवट कन्या त्यांनी महाराज त्यांना नावेत बसून घेऊन जाऊ लागली. पण त्यांच्या लक्षात आलं की भगवंताच्या प्राकट्याची वेळ जवळ आलेली आहे, भगवान आता प्रगट होणार आहेत. कुठे प्रगट होतील, कसे प्रगट होतील? म्हणून त्यांनी त्या सत्यवतीच्या समोर त्यांनी विनंती केली, हे बघ भगवंताला प्रगट व्हायचं आहे आणि त्यांची ती प्रगट होण्याची वेळ जवळ आलेली आहे. मला असं वाटतं की भगवंताची तू माता व्हावीस. तिने सांगितलं, महाराज मी कुमारी काय? त्याने सांगितलं, तुझं कौमार्य तुला त्यांनी असंच त्यांनी परत प्राप्त करून देईन. म्हणून त्या पराशरांच्या संकल्पातून अशा पद्धतीने गर्भवती झाली. 9 क्षणात एका बेटामध्ये प्रसूत झाली. म्हणजे पुत्ररत्नाची प्राप्ती झाली आणि 12 वर्षाचा त्यांनी पुत्र प्रगट झाला. भगवंताचा अवतार जो 17वा अवतार आपण आत्ता ऐकला तो अवतार म्हणजे श्री व्यासदेवजी महाराज. व्यासदेवांचं प्राकट्य झालं.
व्यासदेव भगवान की जय.
सावळी सुकुमार असणारी मूर्ती, एका द्वीपात प्रगट झाली म्हणून नाव प्राप्त झालं कृष्ण द्वैपायन. कृष्ण म्हणजे सावळा आणि द्वैपायन म्हणजे द्वीपात प्रगट झाला. एक द्वीप आहे आणि त्या द्वीपात ज्यांचं प्राकट्य झालं आणि सावळी मूर्ती धारण करून जे आले ते कृष्ण द्वैपायन व्यास असं त्यांना नाव प्राप्त झालं. म्हणून व्यासदेवजींचं प्राकट्य झालं. पराशरांनी त्यांना विचारलं, हे बघ आता मी उत्तर प्रांतात यात्रा करण्याकरिता जाणार आहे, मला सांग तुला तुझ्या आईबरोबर थांबायचं की माझ्याबरोबर यायचं आहे? आता त्यांचं वर्णन करताना असं वर्णन आहे, नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे, ज्यांची बुद्धीच विशाल आहे असे श्रेष्ठ व्यासदेवजी आहेत. त्यांनी काही क्षणात विचार केला, ते म्हणले हिच्याबरोबर जर राहिलो आईबरोबर तर जन्मभर मासे धरावे लागतील, जन्मभर नाव वलवावे लागेल आणि इथं केवट म्हणून राहावं लागेल, त्यापेक्षा यांच्याबरोबर जर गेलो तर जीवनाचं कल्याण तरी होईल, म्हणून मला तुमच्याबरोबर यायचं असं म्हटले. म्हणून व्यासदेव पराशर ऋषींबरोबर जाण्याकरिता निघाले. सत्यवतीला वाईट वाटलं, तिचं कौमार्य तिला परत दिलं होतं, तिला तिच्या अंगाचा दुर्गंध येत होता, माशाचा वास येत होता म्हणून मत्स्यगंधा तिचं नाव होतं. आणि तिला वरदान दिलं की तुझा दुर्गंध त्याने निघून जाईल आणि तुझ्या अंगाचा सुगंध येईल, म्हणून तिला सुगंधा असं नाव प्राप्त झालं. आणि एक योजनापर्यंत तुझा सुगंध दरवळेल म्हणून योजनगंधा असं पण तिला नाव प्राप्त झालं. मग तिचा तो सुगंध पाहूनच शंतनू तिच्याकडे धावत आला होता. पुढे महाभारतातली कथा आहे ती याच्यात नाही. म्हणून अशा पद्धतीनं ती योजनगंधा म्हणून प्रसिद्ध झाली. ती व्याकुळ झाली व्यासदेवांना जाताना पाहून, मुलाचं प्रेम त्यांनी तिला उमडून आलं. बाळा जाऊ नकोस, सांगितलं मी जाणार आहे, त्यांच्यावर गेल्यानंच माझं कल्याण होणार आहे, पण तुला वचन देतो, तुला जेव्हा कधी माझी आठवण होईल त्यावेळेला वायुवेगानं मी तुझ्यासमोर प्रत्यक्ष प्रगट होईल, माझी गरज वाटेल त्यावेळेला मला हाक मार, असं त्याने आईला वचन देऊन श्री व्यासदेवजी महाराज पराशर महाराजांबरोबर निघून गेले. वेदाचा अभ्यास केला, एका वेदाचे 4 भाग केले. वेद एकच आहे, 4 नाहीत, पण व्यासदेवजी महाराजांनी त्याची विभागणी केली, वेदाचे 4 भाग अशा पद्धतीने केले. वेद जर 4 असते तर तुकोबारायांचं व्याकरण चुकलं म्हणायचं. ते म्हणले वेद अनंत बोलीला, हा एक वचन आहे का अनेक वचनी आहे? एक वचनी आहे ना, हा नाही तर ते म्हणले असते वेद अनंत बोलिले असं म्हणले असते की नाही. हा पण वेद एकच आहे, एका वेदाचे 4 भाग झाले. श्री व्यासदेवांनी केले ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद, 4 वेद झाले. या 4 वेदांमध्ये 3 कांड सांगितले महाराज. कर्मकांड सांगितलं, उपासनाकांड सांगितलं, ज्ञानकांड सांगितलं. या वेदामध्ये 3 भाग आहेत महाराज, ब्राह्मणके, अरण्यके आणि उपनिषदे. हा म्हणून त्यांनी जे ब्राह्मणके आहेत त्याच्यामध्ये त्यांनी स्वतंत्र कर्मकांड सांगितलेलं आहे. जे त्यांनी अरण्यके आहेत त्याच्यामध्ये उपासनाकांड सांगितलेलं आहे आणि जे उपनिषदे आहेत त्याच्यामध्ये ज्ञानकांड सांगितलेलं आहे. पण 4 वेदांमध्ये त्यांनी कर्म, उपासना आणि ज्ञान वर्णन करून सांगितलं. त्रिकांडात्मक वेद आहेत. वेदाची विभागणी श्री व्यासदेवांनी केली. त्यांच्या 4 शिष्यांना एक एक वेद वाटून दिला महाराज, 4 शिष्यांना दिला. ऋग्वेद दिला पैल नावाच्या शिष्याला, सामवेद दिला जैमिनी नावाच्या शिष्याला, यजुर्वेद दिला वैशंपायन नावाच्या शिष्याला आणि अथर्ववेद दिला अंगिरा नावाच्या शिष्याला. असे 4 वेद 4 शिष्यांना देऊन टाकले. यानंतर त्यांनी महाभारतासारखा विलक्षण ग्रंथ व्यासदेवांनी तयार केला.
या महाभारतामध्ये 1.25 लाख श्लोक आहेत महाराज, म्हणून तर विशाल बुद्धी आहे. 1.25 लाख, एखादा जर मला म्हणला ना कागदावर 1.25 लाख आकडा लिही म्हणून, तर मला घाईघाई लिहिता येत नाही महाराज. तो खरं सांगतो मी तुम्हाला. हा, म्हणजे 1.25 लाख लिहिता येत नाही, आकडा लिहिता येत नाही, 1.25 लाख श्लोक कसे लिहिले असतील. पण त्या महाभारताचं त्यांनी रचना झाली. त्या महाभारतामध्ये श्रीकृष्ण परमात्म्याच्या लीला पण त्या घातलेल्या आहेत. कोणी भक्तांनी सांगितलं का हो महाराज, हे महाभारत म्हणजे कौरव पांडवांचं युद्ध आहे आणि त्याच्यात आमच्या देवाचं चरित्र कशाला घुसडलं, ते बाजूला काढा. पण त्याच्यातून 25,000 श्लोक बाजूला काढले आणि एक नवीन पुराण तयार झालं, त्याचं नाव आहे हरिवंश पुराण. हा अधिक मास आहे ना, पुरुषोत्तम मास, या पुरुषोत्तम मासामध्ये आपण हरिवंश पुराणाचं सुद्धा वाचन करू शकतो. याच्या श्रीमद भागवताचं, हरिवंश पुराणाचं असं त्यांनी महाराज वाचन करता येतं. श्रेष्ठ असणारा त्यांनी ग्रंथ, श्रेष्ठ असणारं पुराण आहे हरिवंश पुराण. ज्ञानोबरांनी सुद्धा हरिवंश पुराणाचं वर्णन हरिपाठात केलेलं आहे. असं हरिवंश पुराण त्यांनी प्रगट झालं. महाभारतासारखा ग्रंथ तयार झाला. 17 पुराणांची रचना झाली. एवढे ग्रंथ त्यांनी तयार झाले. पण व्यासदेवजी महाराजांना समाधान मात्र झालं नाही. का बरं समाधान मला वाटत नाही, एवढ्या ग्रंथांची मी रचना केली. बरं, उत्तर मीमांसाशास्त्र जगाला सांगितलं, म्हणजे वेदांतशास्त्र ज्याला आपण म्हणतो, म्हणजे ब्रह्मसूत्रांची रचना केली. त्यांनी सगळ्या जगाचा उद्धार व्हावा म्हणून प्रस्थानत्रयी लोकांच्या समोर ठेवले. प्रस्थानत्रय म्हणजे काय? दशोपनिषदे, श्रीमद भगवद्गीता आणि ब्रह्मसूत्रे, याला प्रस्थानत्रय असं त्यांनी म्हणतात. दशोपनिषदे अपौरुषेय आहेत. श्रीमद भगवद्गीता महाभारतामध्ये भीष्म पर्व आहे. या भीष्म पर्वाच्या अंतर्गत जे 700 श्लोक आलेले आहेत ते 700 श्लोक म्हणजे श्रीमद भगवद्गीता आहे. ही व्यासदेवांनीच आपल्या सर्वांच्या समोर प्रगट केली. म्हणून त्यांनी श्रीमद भगवद्गीता सांगितली आणि त्यानंतर त्यांनी ब्रह्मसूत्रांची रचना केली. अथा तो ब्रह्मजिज्ञासा, म्हणून अशा पद्धतीने 3 विशेष ग्रंथ जगाला दिले. एवढं सर्व त्यांनी साधन उद्धाराचं जगाला दिलं तरी सुद्धा व्यासदेवांच्या अंतःकरणामध्ये उद्विग्नता तशीच आहे. का बरं माझी अशी अवस्था असेल असा विचार मनात करू लागले. हनवटीला हात लावला होता आणि असे खिन्न होऊन बसले होते. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, हे हनवटीला हात लावणं म्हणजे फार चिंतातूर होणं आहे महाराज. हा, बऱ्याच वेळा कथा ऐकताना सुद्धा आपण असे बसतो ना, आता हे कधी होईल, याचं कधी संपेल. बऱ्याच वेळा कथेत जर काही कठीण प्रक्रिया आल्या तर डब्यात खडे घालून खडखड खडखड वाजवल्यासारखं होतं. मग ते मनामध्ये त्यांनी उतरत नाही, अशा अवस्था त्यांनी होते, उद्विग्न स्थिती निर्माण होते. व्यासदेवांची अशी अवस्था झाली. भक्ताच्या अंतकरणामध्ये उद्वेग निर्माण झाला की तो भगवंताला कळत असतो आणि भगवान भक्ताच्या अंतकरणातला उद्वेग घालवण्याकरिता प्रयत्नशील होतो. मग नारद म्हणजे भगवंताचं मन आहे असं आपण त्यांनी पाहू शकतो. भगवंतानं नारदजी महाराजांना प्रेरणा दिली की व्यासदेवजी महाराज थोडे उद्विग्न आहेत, असमाधानी आहेत, तुम्ही जा आणि त्यांचा उद्वेग अशा पद्धतीने घालवा. म्हणून सरस्वती नावाची नदी वाहते आहे.
ती आता प्रत्यक्ष रूपानं वाहत नाही, त्यावेळेला प्रत्यक्ष वाहत होती. गंगा, यमुना आणि सरस्वती त्रिवेणी संगम म्हणजे प्रयागराज असं आपण त्यांनी पाहतो. ती सरस्वती नदी त्यावेळेला प्रत्यक्ष रूपात वाहत होती. तिच्या काठावर शम्यप्राश नावाचा आश्रम आहे आणि या आश्रमामध्ये, आश्रमाच्या अंगणामध्ये श्री व्यासदेवजी महाराज उद्विग्न अवस्थेमध्ये त्यांनी बसलेले आहेत. आणि अशा अवस्थेत बसले असताना भगवंतानं करुणा केली आणि भगवंताच्या कृपेनं संतांची आता त्यांनी भेट होणार आहे. त्यांच्या कानावर सहज शब्द येऊ लागले महाराज.
नारायण नारायण श्रीमन
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
जय हो नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण.
श्री व्यासदेवजी महाराज शम्यप्राश नावाच्या आश्रमाच्या अंगणामध्ये त्यांनी उद्विग्न अवस्थेत बसलेले असताना त्यांच्या कानावर नारायण नारायण असे शब्द पडू लागले. कुठून आवाज येतोय म्हणून पाहिलं, श्री नारदजी महाराज समोरून येत होते. एका हातामध्ये ब्रह्मवीणा आहे, एका हातामध्ये चिपळे आहेत, सरळ अँटेनासारखी शेंडी उभी राहिलेली आहे, भगवंताचं नाम मुखात आहे. आणि असे नारदजी महाराज समोरून येताना पाहिले, फार समाधान वाटलं. घाईघाईनं समोर गेले. नारदांच्या समोर व्यासदेवांनी साष्टांग प्रणिपात केला, दंडवत प्रणाम केला. हे ऐकायला फार छान वाटतं. वस्तुस्थिती अशी आहे, व्यासदेवजी महाराज सामान्य नाहीत महाराज. 17 पुराणांची रचना केली, वेदाची विभागणी केली, महाभारतासारखा ग्रंथ लिहिला, ब्रह्मसूत्रांची रचना केली, जगाच्या उद्धाराची साधना जगाला दिली. एवढं श्रेष्ठत्व ज्यांचं आहे ते दंडवत करतायत. हा महत्त्वाचा विचार आहे. ते दंडवत प्रणाम करतायत. आम्ही त्यांनी तयार केलेलं जे वाङ्मय आहे ना, त्यातलं हे भागवत आहे. या भागवतामध्ये 18,000 श्लोक आहेत. एवढे श्लोक जर मला कोणी वाचून दाखव म्हणलं तर मला येत नाहीत. हां, मग मला किती येतात? मी फक्त तुम्हाला सांगायपुरते जेवढे शिकून ठेवलेत की नाही पाठ करून तेवढेच येतात. बघा, म्हणजे मोजके त्यांनी 10-5 श्लोक काय काय पाठ केले असतील तेवढेच येतात. पण तेवढ्या श्लोकांवर मला एवढा फुगा आलेला आहे, एवढा मी फुगलेलो आहे बेंडकोळीसारखा की मला तुमच्यासमोर नमस्कार सुद्धा करावा असं वाटत नाही. हां, एवढी त्यांनी वाईट परिस्थिती आहे. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, महत्त्वाची गोष्ट सांगताय. म्हणून थोडंसं आपल्याला काहीतरी आलं की आपल्याला असं वाटतं मी म्हणजे काहीतरीच झालं. कोणासमोर वाकत नाही तो लोक, नमस्कारच करीत नाहीत, मी म्हणजे अमुक आहे, अशी भावना अंतकरणात निर्माण होते. ज्यांनी एवढं मोठं वाङ्मय तयार केलेलं आहे आणि एवढं जगाच्या उद्धाराचं साधन त्यांनी जगाला दिलेलं आहे, ते दंडवत प्रणाम करतायत, साष्टांग प्रणिपात.
ज्ञानोबरायांनी न वाकणाऱ्या लोकांकरता दृष्टांत दिला. ते म्हणजे लाटणे ऐसा न लवे. लाटणं कधी वाकतं का हो महाराज? लाटणं कशाचं असतं? ॲल्युमिनियमचं असतं नाही, मग लोखंडाचं असतं, मग कशाचं असतं? ते लाकडाचं असतं. ते लाटणं तुम्ही कधीतरी हातात घ्या आणि वाकवण्याचा प्रयत्न करा, ते मॉडेल पण वाकणार नाही ते, कारण ते काय आहे असं आहे. आता सगळेच त्यांनी लाटणे काय शहाणे असतात का? असं ते कसे काय वागतील महाराज? ते असे पण काय असतात, वाकतच नाही, मॉडेल पण वाकणार नाही अशी त्यांची अवस्था असते. हा, तेच ज्ञानोबाराय अजून सांगतात. ते म्हणतात का फळली या तरुची शाखा सहजे भूमीसी उतरे देखा, तैसे जीव मात्र आशेखा खालावती जे. ज्या झाडाच्या फांदीला फळ आलेलं आहे ती फांदी सहज जमिनीच्या दिशेनं झुकते. आंब्याच्या झाडाला जर त्यांनी बहर आला आणि कैऱ्या लदलदून त्यांनी पाहायला मिळाल्या आणि ते जर त्यांनी महाराज फार बहरून आलं फळांनी, तर ती जी फांदी आहे ज्याला जास्त फळं आलेली ती जास्त झुकते. तसं ज्याच्या जीवनामध्ये ज्ञानरूपी फळ प्राप्त झालेलं आहे तो सर्व लोकांच्या समोर जास्त झुकतो. हा, हे आठवणीत ठेवण्यासारखंच आहे महाराज. हा, जे झुकलेच नाही, जे झुकतच नाही, जे उंच त्यांनी आकाशापर्यंत त्यांनी भेटण्याचा प्रयत्न करतायत, वाकत नाहीत का? त्यांना फळच आलेलं नसतं. हा, म्हणून त्यांनी जोपर्यंत जीवनामध्ये ज्ञानरूपी फळ येत नाही तोपर्यंत झुकणं हे त्यांनी शक्यच होत नाही. श्री व्यासदेवजींच्या जीवनामध्ये ज्ञानरूपी फल प्राप्त झालेलं आहे. फक्त लोकांच्या समोर ज्ञान सांगतात असं नाही, ते ज्ञान अंगी बांधलेलं आहे. आणि म्हणून नारदांच्या समोर साष्टांग प्रणिपात केला.